मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका या अनेकांच्या अगदी जवळच्या असतात. काही मालिका वर्षानुवर्षे प्रेक्षकांचे मनोरंजन करतात, तर काही मालिका सुरू झाल्यावर काही महिन्यातच प्रेक्षकांचा निरोप घेतात. आता झी मराठीवरील एक दोन नव्हे तर चार मालिका एकाच वेळी बंद होण्याचं कळताच चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. मित्रांनो, झी मराठीने पारू आणि शिवा या मालिकेची घोषणा केली होती. मात्र या मालिकेच्या पाठोपाठ आणखी दोन नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. झी मराठीवरील नवा गडी नवा राज्य आणि तू चाल पुढं या मालिकांनी प्रेक्षकांचा निरोप घेतला. त्यात चला हवा येऊ द्या देखील काही दिवसासाठी सुरू करण्यात आली आहे. तर काही दिवसापूर्वीच पारू आणि शिवा या मालिकेचे प्रोमो प्रेक्षकांसमोर आले आहे. मात्र आता आणखी दोन नव्या मालिकांची घोषणा झी मराठीकडून करण्यात आली आहे. यातील पहिली मालिका पुन्हा कर्तव्य असे आहे. ही मालिका हिंदी मालिका पूर्णविवाहाचा रिमेक असणार आहे. तर दुसरी मालिका आहे नवरी मिळे हिटलरला. ही मालिका देखील हिंदीत गाजलेल्या गुड्डन तुमसे ना हो पाएगाचा रिमेक आहे. या दोन्ही मालिकेच्या नावाचे प्रोमो नुकतेच समोर आले आहे. मात्र चार मालिका एकाच वेळी बंद झाल्याने त्या मालिकेचे चाहते संताप व्यक्त करत आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा या नवीन मालिका बघण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.